या प्रकरणातच मोकोका लावायचा आहे का आणखीन असे प्रकरणं Beed जिल्ह्यामध्ये आहेत ज्या खऱ्या लोकांना मोकोका त्याही ठिकाणी लागला पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. पण आता जे काय माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन या गोष्टीवरती केलेलं आहे त्यामुळे स्वाभाविकच सर्वांचं समाधान यात झालेलं आहे.
विरोधक कुठेतरी आरोप करत आहे, आपलं नाव त्याशी जोडत आहे.
बघा, माझ्या आरोपाशी माझ्या नावाशी जोडणं, तसा आरोप करणं या सदनामध्ये अनेकदा असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे शेवटी पोलीस तपासणार तपासणारच आहे, पोलीस यंत्रणा त्यामध्ये आहे. आता त्यांनी ही केस पण सीआयडीकडे दिलेली आहे. ह्या सर्व गोष्टी म्हणलं ना मी आपल्याला की दूध का दूध पाणी का पाणी निघणार आहे.
Ambadas Danve म्हटलंय की वाल्मिक अण्णा नागपुरातच आहेत आणि ज्या पद्धतीनं Suresh Dhas म्हणतायत की आका त्यांचा त्यांचा शोध घ्यावा.
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्यांनी काय बोलावं हे मला सांगता येत नाही, पण त्यांनी हे जरी सांगितलं असतं किंवा नेमकं वाल्मिक कराड नागपुरात कुठं आहे तर तेही पोलिसांनी काम केलं असतं, त्यांना अटक केली असती.
तुम्ही या घटनेकडे कसं पाहता? तुम्हाला काय वाटते, काय कारवाई झाली पाहिजे?
हे बघा, या घटनेमध्ये ज्यांनी कुणी या आरोपींनी जशा पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे त्यांना फाशी झाली पाहिजे, या ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
Beed मधील सरपंच हत्या प्रकरणामधल्या दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी देखील आपली मागणी असल्याचं Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे.